24 जुलै 2025 वार गुरुवार रोजी आहे दर्श अमावस्या. दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. हा आपल्या प्रत्येक समस्येवरती आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला जर पितृदोष असेल, मग तो कमी प्रमाणात असो किंवा अगदीच प्रखर पितृदोष असो, वास्तुदोष असेल किंवा बघा जेव्हा आपल्याला पितृदोष वगैरे असतो तेव्हा लग्नामध्ये विघ्न येतात, म्हणजे सगळं काही चांगलं असून सुद्धा लग्न जमतच नसेल, घरामध्ये खूप आजारपण असेल, कर्ज वाढलेलं असेल, शिक्षणात प्रगती होत नसेल, तुमच्या घरातील लहान मुलं हट्टीपणा करत असतील, अगदी मोठ्या व्यक्तीसुद्धा हट्टीपणा चिडचिडेपणा करत असतील, तुमच्या घरातील व्यक्तींचा वादविवाद होत असेल, कोणाचंच कोणाशी नीट पटत नसेल, घरातील प्रत्येक सदस्यांमधील प्रेम कमी होत चाललं असेल, घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल, नजरबाधेचा त्रास असेल आणि जे काही कर्ज आहे त्याचं प्रमाण वाढत आहे, पैसे तुम्हाला येत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे, अशा अनेक समस्यांनी जर तुम्ही त्रस्त असाल तर तुम्हाला प्रखर पितृदोषाचा किंवा नजरबाधेचा, नकारात्मक शक्तीचा त्रास असतो आणि हा आपल्याला जेव्हा अमावस्या असते तेव्हा काढायचा असतो. प्रखर पितृदोषाने सध्या खूप जण त्रस्त आहेत. पितृदोष असेल तर लग्न जमत नाही, नोकरी लागत नाही, घरात आजारपण असतं, कर्ज वाढतं, अशा अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. जेव्हा पितृदोष असतो ना तेव्हा आपण काय करतो, ज्योतिषांकडे जातो, ब्राह्मणांकडे जातो, मग ते आपल्याला शांती करायला सांगतात. ही शांती करायची म्हटलं की आपल्याला जावं लागतं त्र्यंबकेश्वरला म्हणजेच नाशिकला. त्या ठिकाणी शांती करायची, तिथे जाऊन 50-50 हजार रुपये खर्च करायचे आणि एवढं सगळं खर्च करूनही, शांती करूनही जर आपल्या पितरांची शांतीच झाली नाही तर काहीही उपयोग होत नाही, काहीही तुमच्या पैसे घालवण्याला उपयोग होत नाही किंवा तुम्हाला कसलाही अनुभव येत नाही. मग हे सर्व करण्यापेक्षा आपल्या पूर्वजांपासून चालत आलेले जे उपाय आहेत ते उपाय करून जर पितरांची शांती होत असेल तर कशाला आपल्याला एवढा खर्च करायचा आहे. अगदी घरच्या घरी बसून तुम्हाला विनामूल्य ही पितरांची शांती होण्यासाठीचे काही उपाय करायचे आहेत आणि हे उपाय केल्याने पितृ प्रसन्न सुद्धा होतात, त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि विलंबित कामे मार्गी लागतात. आपल्या पूर्वजांनी सुद्धा हे छोटे छोटे उपाय करूनच पितृदोष संपवलेले आहेत. तुम्ही त्यांना अजूनही विचारू शकता जर तुमचे पूर्वज असतील तर. आता पाहूयात की आपण दही भाताचा उपाय कसा करायचा आहे. दर्श अमावस्या 24 जुलै 2025 वार गुरुवार रोजी पहाटे 2:28 सुरू होणार आहे. ते 25 जुलै 2025 वार शुक्रवार रोजी रात्री 12:40 संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 24 जुलै 2025 वार गुरुवार रोजी आपल्याला दर्श अमावस्या आणि जे काही उपाय आज आपण पाहणार आहोत ते साजरी करायचे आहेत. अमावस्या ही तिथी आपल्या पितरांना समर्पित आहे.
अमावस्येच्या दिवशी नदीमध्ये जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, पण प्रत्येकालाच नदीमध्ये किंवा पवित्र तीर्थस्थानी जाऊन स्नान करणं होत नाही. मग अशा वेळी सकाळी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही गोमूत्र टाका किंवा मग गंगाजल टाका, थोडंसं खडे मीठ ज्याला आपण मोठं मीठ म्हणतो ते टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ, हे सगळं टाकून तुम्ही याने स्नान करा. यामुळे काय होतं तर आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे, ती कायमची दूर निघून जाते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला माता महालक्ष्मीचीही आवर्जून पूजा करायची आहे. जो भक्त अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी माता महालक्ष्मीची विधिवत पद्धतीने पूजा करतो त्या घरावरती माता महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव बनून राहतो. त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि लक्ष्मी माता कायमस्वरूपी तिथे वास करत असते. तुम्ही अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी विधिवत पद्धतीने माता महालक्ष्मीची पूजा करा, नामस्मरण करा. अमावस्या ही तिथी पितरांना समर्पित आहे. त्यामुळे जे पितृ आहे ते पितृलोकामधून पृथ्वी तलावरती येतात. ते पाहतात की आमच्यासाठी काय सेवा केल्या जातात. तुम्ही अगदी छोटीशी सेवा जरी त्यांच्यासाठी केलं, त्यांचं स्मरण जरी तुम्ही केलं ना तरीसुद्धा ते प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देऊन ते पितृलोकामध्ये निघून जातात. त्यामुळे लक्षात ठेवा, अमावस्या तिथीला पितृ हे पृथ्वी तलावरती येत असतात, आपल्या आजूबाजूला त्यांचा वावर असतो, त्यामुळे त्यांची सेवा ही आपल्याला करायचीच आहे. एक मूठभर तांदूळ घ्या. तो तांदूळ जो आहे तो तुम्हाला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण भात करतो आपल्या स्वतःसाठी तेव्हा आपण कसे स्वच्छ तांदूळ घेतो, त्याच्यामध्ये कचरा ठेवत नाही, तशाच पद्धतीने तुम्हाला हा पितरांसाठीचा तांदूळ व्यवस्थित घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये कचरा ठेवायचा नाहीये. हा तांदूळ धुवायचा नाहीये, डायरेक्टली तुम्हाला पाण्यामध्ये शिजायला घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. अळणी भात तुम्हाला करायचा आहे. भात थंड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये म्हणा, एखाद्या न्यूजपेपरवरती, एखाद्या वाटीमध्ये किंवा एखादी पंत्रवळी असेल त्याच्यावरती सुद्धा किंवा द्रोणमध्ये काय करा, तुम्ही हा भात काढून घ्या, त्यावरती थोडंसं दही टाका आणि हा जो दही भात आहे हा तुम्हाला तुमच्या घराच्या गॅलरीमध्ये म्हणा, बाल्कनीमध्ये म्हणा, पत्र्यावरती म्हणा, घराच्या छतावरती म्हणा, टेरेसवरती म्हणा किंवा घराच्या आजूबाजूला कुठे गार्डन असेल तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा जर घराच्या समोर तुमच्या भरपूर जागा असेल तिथे ठेवू शकता. पण अशा ठिकाणी ठेवायचं आहे की जिथे पक्षी येऊन तो भात खाऊ शकतील. जर तुम्ही ठेवलेला भात कावळ्याने थोडासा का होईना येऊन खाल्ला तर असं समजा की पितृ तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि त्यांनी भरभरून आशीर्वाद तुम्हाला दिलेला आहे. तुमचा सर्व पितृदोष हळूहळू कमी होणार आहे. पण ठीक आहे, नाहीच तुम्हाला कावळाच यावा असं काही नाही, दुसरे कोणतेही पक्षी आले तरी चालेल, फक्त तुम्हाला तो अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे पक्षी येऊन खाऊ शकतील. हा उपाय तुम्हाला दुपारी 12च्या आधी करायचा आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यांच्यासाठी हा दही भाताचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर पक्षी येत असतील, बघा प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला चिमण्या वगैरे फिरत असतात, कावळे फिरत असतात किंवा कुठलेही पक्षी जरी येत असतील ना, तर त्यांना तुम्ही अमावस्येच्या दिवशी थोडंसं धान्य खायला टाका, त्यांच्यासाठी पाणी ठेवा. जर त्या पक्ष्यांनी ते धान्य खाल्लं, पाणी पिले तर ते तृप्त होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, म्हणजे साक्षात पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. कारण मुके जीव हे जे आहे ते पितृच असतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला तर त्याच्या सोन्यासारखी गोष्ट असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी खरंच तुम्ही आवर्जून तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या पक्ष्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवा आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. अमावस्येच्या दिवशी दानधर्म करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तुम्ही गोरगरिबांना काहीतरी खायला द्या किंवा पैशाचं दान केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुमची जशी ऐपत आहे त्या ऐपतीनुसार तुम्ही दान करू शकता. की एवढंच दान करावं तेवढंच दान करावं असं काही नाही. तुम्ही अगदी एखाद्या गरीब व्यक्तीला एक वडापाव जरी खायला दिला तरी चालेल, एखाद्याला पैशाची मदत करा किंवा कपड्यांची मदत करा, जे तुम्हाला शक्य आहे ना त्या गोष्टीचं दान तुम्ही करू शकता. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे काय, तुम्ही भात शिजवून घ्या, त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये तो काढून घ्या, त्यावरती थोडंसं दही टाका आणि थोडंसं सिंदूर टाका. जर तुमच्याकडे सिंदूर नसेल ना तर तुम्ही लाल कुंकू घ्या आणि हे तिन्हीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून तुमच्या घराच्या म्हणजे प्रत्येक रूमला तुम्हाला हा भात प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टच करायचा आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. ते झाल्यानंतर तुम्हाला हा जो भात आहे तो आपल्या बाथरूमच्या खिडकीमध्ये रात्रभर तसाच ठेवून द्यायचा आहे. यामुळे जर तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल ना तो कमी व्हायला लागतो आणि एक दिवस तो नष्ट होऊन जातो. त्यानंतर तो रात्रभर तसाच ठेवा. सकाळी उठल्यानंतर एका मगामध्ये पाणी घ्या, तो मग पाणी आणि हा जो दही भात आहे तो घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचा आहे. ते पाणी तुम्ही अंगणामध्ये ठेवा आणि तो जो दही भात आहे तो तुम्ही अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणाचीही नजर सतत जाणार नाहीये किंवा त्याच्यावरती कोणाचा पाय पडणार नाही, अशा ठिकाणी तो दही भात तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादी मोकळी जागा असेल तर तिथे ठेवा की जेणेकरून जे मुके जीव आहेत, पक्षी वगैरे आहेत, प्राणी आहेत ते खाऊ शकतील. आणि यामुळे काय होतं तर हा प्रखर पितृदोषावरती अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यानंतर तुम्ही घरी या, जाताना कोणाशी बोलायचं नाही, येताना कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही आहे. आलं की लगेचच तुम्ही त्या मगमधून जे पाणी आहे ते पाणी घ्या, हातपाय तोंड धुवा किंवा मग तुम्ही अंघोळ करा आणि त्यानंतर देवांसमोर बसून नमस्कार करा आणि मगच तुमच्या कामाला सुरुवात करा. प्रखर पितृदोषावरती अत्यंत प्रभावी असा हा दही भाताचा उपाय आहे. नक्की तुम्ही दर अमावस्येला करा, तुमचा कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो नष्ट होणारच. थोडासा अळणी भात घ्या, त्यावरती दही टाका आणि मिक्स करा. आणि अमावस्येच्या दिवशी बघा संध्याकाळच्या वेळी शक्यतो दिवे लागण्याच्या वेळी हा जो दही भात आहे ना तो तुमच्या घराला पूर्ण वेढा बसेल असा प्रत्येक घराच्या, म्हणजे एकदा तुम्ही घरापासून सुरुवात केली की पूर्ण घराला वेढा बसेल असा सगळीकडे थोडा थोडा हा भात तुम्हाला फेकत फेकत पूर्ण घराला वेढा द्यायचा आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरावरची जी नकारात्मक शक्ती आहे, नजरबाधा आहे, इडापिडा आहे करणी बाधा आहेत, अशा ज्या गोष्टी असतात ना त्या निघून जातात. त्यामुळे दर अमावस्येला हा जो उपाय आहे ना तो तुम्ही नक्की करा. तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत ती हट्टीपणा करत असतील, मोठ्या व्यक्ती हट्टीपणा करत असेल, घरात सतत वादविवाद होत असेल, तुम्हाला असं जाणवत असेल की तुमच्या घरात काहीतरी नजरबाधा आहे, नकारात्मक शक्ती आहे. कारण अमावस्या वगैरे आल्यावरती जेव्हा आपल्या घरामध्ये वादविवाद होतात, क्लेश होतात, भांडणं होतात, त्याचप्रमाणे जर तुमच्या घरात सतत आजारपण असेल किंवा करणीबाधेचा प्रकार असेल, नजर असेल, नकारात्मक शक्ती असेल, तर अशा वेळी काय करा, एका पेपरवरती भात घ्या, त्यावरती दही टाका आणि तुमच्या घरावरून हा जो दही भात आहे तो 7 वेळा उतरवा. जर एखादा व्यक्ती आजारी असेल किंवा जो काही बाधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरून सुद्धा 7 वेळा हा दही भात उतरवून तो घराच्या आजूबाजूला असणाऱ्या उकिरड्यावरती किंवा घराच्या आजूबाजूला एखादी मोकळी जागा असेल जिथे पक्षी येऊन तो भात खातील, आपला पायही पडणार नाही आणि आपल्या नजरेसही येणार नाही, अशा ठिकाणी नेऊन ठेवा. जाताना कोणाशी बोलू नका, येताना कोणाशी बोलू नका, आले की हातपाय धुवा किंवा अंघोळ करा. हा उपायसुद्धा खूप प्रभावी आहे. तर बघा, अगदी छोटे छोटे उपाय आहेत, विनामूल्य उपाय आहेत. हे उपाय तुम्हाला घरच्या घरी करायचे आहेत. तर दर अमावस्येला हे उपाय तुम्ही नक्की करा. आपले जे पूर्वज होते ना त्यांनी हेच उपाय करून करून त्यांच्या सर्व समस्या सोडवल्या होत्या. तर आपण पण ज्या समस्यांचा सामना करतो ना, मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही सेवा करा, पारायण करा, पण अनुभव येत नसेल ना तर समजून जा की तुम्हाला प्रखर पितृदोष आहे, काहीतरी नजरबाधा आहे, नकारात्मक शक्ती आहे. त्यामुळे दर अमावस्येला ह्या सेवा करत चाला, कारण ह्या विनामूल्य आहेत, जास्त वेळही लागत नाही. तुमच्या समस्येनुसार तुम्ही दहीभाताचा हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल नष्ट होईल, वास्तुदोष असेल नष्ट होईल, नजरबाधा, करणी बाधा, आजारपण, घरात एकमेकांशी न पटणं असेल, चिडचिडेपणा असेल, हट्टीपणा असेल, वादविवाद असेल किंवा विलंबित कामे असतील ती सुद्धा मार्गी लागतील. इतके प्रभावी उपाय आहे. त्यामुळे हे उपाय दर अमावस्येला करत चला आणि त्याचे अनुभव घ्या. हे उपाय केल्यामुळे माता महालक्ष्मीही प्रसन्न होते आणि आपले पितृही प्रसन्न होतात. त्यांच्या दोघांचाही आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. पितृतृप्त होतात आणि पितृलोकामध्ये निघून जातात. विलंबित कामे मार्गी लागण्यासाठी मदत करतात. बघा, तुम्हाला प्रखर पितृदोष असो नसो, पण अमावास्या ही तिथी पितरांना समर्पित आहे. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी किंवा त्यांच्या स्मरणार्थ की आपलं खरंच आपल्या पितरांचं आपण काहीतरी देणं लागतो, कारण आज आपण जे काही आहोत ना ते त्यांच्या कृपेमुळे आहोत. तर त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला हा उपाय करायचाच आहे. निदान जे पितृ आहेत ते तुम्हाला पितृदोष असो नसो ते पितृलोकातून पृथ्वी तलावरती अमावस्येच्या दिवशी येतच असतात. तुम्ही फक्त त्यांचं स्मरण केलं, त्यांच्या नावाने हा दहीभाताचा उपाय जरी केला ना तरी ते प्रसन्न राहतात. आणि जर पितृ तुमच्यावरती कायमस्वरूपी प्रसन्न राहिले तर तुम्हाला कधीच कुठल्याच कामामध्ये अडथळे येणार नाही. त्यामुळे हे दहीभाताचे उपाय करा, अनुभव घ्या, पितरांना प्रसन्न करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.